मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Nashik महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा ज्येष्ठ उद्योजक श्री शशिकांत जाधव यांच्या पुढाकाराने दिवाळी निमित्ताने महिलांसाठी भजन स्पर्धा. महिलांच्या भजन स्पर्धांमध्ये 12 मंडळांचा सहभाग.
त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तबला.
आज या ठिकाणी दीपावलीच्या सुरुवातीलाच अनेक वर्षापूर्वी आपण या ठिकाणी पाठ पाडवा, पाडवा सांज दोन्ही कार्यक्रम करत होतो. पण आता आमची जी बॅच होती त्यापैकी बरेच जण रिटायरमेंटच्या दरवाजावरती, काही रिटायरमेंट झालेले आहेत. आणि मला वाटतं आमच्यातल्या अनेक महिलांनी पूर्ण संसारात गुंतून घेऊन आपलं काम पुढे चालू ठेवत असताना मुलाबाळांचं या ठिकाणी सगळं कल्याण झालं आहे. आणि त्यानंतर आता कुठेतरी रिटायरमेंटच्या आधी आपल्याला एक चांगली सवय लागावी म्हणून या ठिकाणी अनेक महिलांनी या ठिकाणी भजनी मंडळात आपला प्रवेश करून आपला दिवसभरातला 2-3 तास कसे चांगले जातील आणि दिवसभर आपण देवाच्या नामस्मरणात कसं राहू या पद्धतीने आज बघता बघता खरं तर मला आठवतं की मागच्या 10 वर्षापूर्वी या प्रभागामध्ये फक्त एकच महिला भजनी मंडळ होतं आणि ते एकच असल्यामुळे असं वाटायचं की बाबा महिलांना फार आवड नाही आहे. पण आज बघितलं तर या ठिकाणी फक्त प्रभाग क्रमांक 10मध्ये 9 मंडळांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं आहे. मला वाटतं सगळ्या महिलांनी याच्यासाठी टाळ्या वाजवायला पाहिजे, कारण 9 मंडळं म्हटलं की प्रत्येक महिला मंडळात साधारण 10 ते 12 महिलांचा ग्रुप आहे. त्यामध्ये पखवाज वादन असेल, पेटी वादन असेल. महत्त्वाचं असं आहे की महिलांमध्ये ही देवाची गोडी निर्माण झाली, हा खूप मोठा भाग आहे. आणि याच्या मागचा हेतू इतका स्पष्ट आहे की या दिवाळीनंतर पुढच्या 5 दिवाळी आपल्याला हाच कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचा आहे आणि वेगवेगळे नियम आपण या ठिकाणी टाकून कोणी भजन म्हटलं, कोणी लिहिलं, कोणी गायलं, त्यांचं सगळं स्मरणही या ठिकाणी झालं पाहिजे. त्यांच्या यूट्यूबवरनं आपल्याला कळेल की त्या भजन कोणी लिहिलं, कसं गायलं, जेणेकरून आपल्याला त्या भजनाचा अर्थ नीट कळायला पाहिजे. ते भजन आणि कीर्तन यातला फरक कळायला पाहिजे आणि आपण जे गातोय याला काहीतरी अर्थ उरला पाहिजे. किंवा आपल्याला त्या कोणी विचारलं तुम्ही भजन गायलं, कोणी लिहिलं, काय केलं, तर मला वाटतं त्यांचं नामस्मरण घेणं, त्यांनी आपल्याला हा विरंगुळा करण्यासाठी वेळ दिली, संधी दिली, त्यांचंही नामस्मरण होतं. आणि परत एकदा जास्त वेळ न घेता आपल्याला सगळ्यांना आलेल्या स्पर्धकांना खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि ही दीपावली आपल्या सगळ्यांना, सगळ्या कुटुंबियांना शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द थांबवतो.
या ठिकाणी तुमच्याकडे कार्यक्रम नंदुशेठ जाधव यांच्या वतीने ठेवण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी शशीभाऊ जाधव हे प्रमुख पाहुणे असणार आहेत, याची तुम्ही त्या ठिकाणी दखल घ्यावी. तुम्हाला देखील नाराज करणार नाहीत आम्ही. मी शेठ यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या.
आज या ठिकाणी सर्वप्रथम मी माझ्या लाडक्या बहीण असतील, माझ्या लाडके बंधू असतील, यांना सगळ्यांना मी दिवाळीच्या खऱ्या अर्थाने हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर असे भावगीत आरती झाल्यावर लावले तर आपल्या मुलांवर, आपल्या नातेवाईकांवर, आपल्या महिलांवर नक्कीच त्याचा फरक जाणवेल आणि म्हणून मी या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो.
पंढरीचा.
सर्व सुखाचे आगर आगर सर्व सुखाचे
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
या रागाचं वैशिष्ट्य असं आहे, येताना शिवरंजनी, जाताना भूपेश्री, हे दोन राग एकत्र केलेले आहेत. आता शिवरंजनी गातोय. भजन हे एक जादू आहे, मॅजिक आहे. याच्यामध्ये बघा, चला तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना, काय वाचा दिसतंय काय हे रोप विजलेलं आणि ते पहा तुमचं मन हे विजलेलं कशानं प्रेमान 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 प्रेमान. निसर्ग राजा ऐक सांगते, निसर्ग राजा ऐक सांगते. या रागात अनेक प्रकारचे गाणे. तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं. भरपूर गाणे. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात,
राजू खुळे, राजू खुळे अतिशय मंत्रमुग्ध करून टाकले सर्व या ठिकाणी प्रमुख पाहुणे. हा कार्यक्रम आयोजित गेल्या 4-5 दिवसापासून चाललं होतं. शशीभाऊ जाधव यांनी सांगितलं की आपण विविध कार्यक्रम घेतो, परंतु आपल्याला या ठिकाणी भजनी मंडळाचा कार्यक्रम, महिला मंडळाचा कार्यक्रम घ्यायचा आहे.
आपल्याला सगळ्यांना, आलेल्या स्पर्धकांना खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि ही दीपावली आपल्या सगळ्यांना, सगळ्या कुटुंबियांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.